मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण निमसोड गावामध्ये आलेलो आहे आणि निमसोडमध्ये तसं बघितलं गेलं तर पाठीमागं सुद्धा निमसोडची अनेक मैदानं झाली, याच फाटीवरती मैदानं झालेली आहेत आणि एक पारदर्शक मैदान. आणि या गावाचं इतिहास सांगायचा गेला तर बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी बैलगाडी शर्यत भरली जाते. खटाव तालुक्यातील हे निमसोड गाव आणि या निमसोड गावला मैदान भरणार आहे. या मैदानाची संपूर्ण रूपरेषा घेण्यासाठी आपण या ठिकाणी आज आलेलो आहेत. आपल्या बरोबर ग्रामस्थ आहेत आणि बैलगाडी शौकीन, बैलगाडी मालक, बरीच लोक या ठिकाणी उपलब्ध आहेत. आपण त्यांच्याकडून थोडस मैदानाविषयी जाणून घेऊया. काका नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
प्रथम नाव सांगा आपलं.
माझं नाव गोरखनाथ शंकर मोरे.
हा, आता ही शर्यत जी भरावली आपण कशा निमित्त भरावली किंवा काय?
ही जी शर्यत आहे ती बडेबाबा वर्धापन दिनाच्या निमित्तानं ही स्पर्धा भरवलेली आहे.
दरवर्षी भरवताय कसं?
दरवर्षी म्हणजे ह्या वर्षीच आहे आणि बडेबाबा केसरी या नावाने हे मैदान होत आहे.
हा, मग थोडक्यात ते असं यात्रा आणि उत्सव असल्यागतच
यात्रा उत्सव आहे आणि बैलगाड्या तसंच धार्मिक कार्यक्रम आहेत, कीर्तन आहे, त्याच्यानंतर कुस्त्या आहेत.
म्हणजे
असा भरगच्च 3 दिवसाचा कार्यक्रम आहे हा.
यात्रेचं स्वरूप आहे थोडक्यात.
यात्राच आहे, यात्राच म्हणायला हरकत नाही.
हा हा, आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर मैदान व्यवस्थित होईल का रितसर?
मैदान एकदम रितसर होईल, त्यात कुठल्याही प्रकारचं वशिलेबाजी किंवा इतर कुठल्याही काय अडचण येणार नाही आणि नेहमीप्रमाणे एकदम रितसर निकाल वगैरे पारदर्शकपणे होईल.
चांगलंच मैदान. नक्कीच, धन्यवाद. कसं मैदान होईल, निकाल कसा दिला जाईल,
निकाल म्हणजे जो जो बैलांचा अवयव कुठला पुढे येईल त्याच्यावरती निकाल दिला जाईल.
बाकी चिठ्ठ्या वगैरे सगळं?
हा, चिठ्ठ्या सगळं काय रीतसर जी चिठ्ठी निघल ती. असं इथं म्हणजे गावातली गाडी आहे आणि हे असलं तसलं काय होणार नाही, गावगट सुद्धा होणार नाही. जे काय असेल ते रीतसर जी चिठ्ठी निघल तिथनं पळायची.
आता फाट्या तर आपण बघितलेल्याच आहेत पाठीमागच्या मैदानात सुद्धा, परंतु किती पल्ला किती आहे आतल्यात?
हो. पल्ला साधारणतः 900 925 फुटाचा पल्ला आहे. पूर्ण उराटी असल्यामुळे पल्ला वाढवलेला नाही.
हा,
पल्ला वाढवायला सुद्धा जागा आहे, पण काय वाढवत नाही. पूर्ण उराटी आहे फाटीला.
आणि आतल्यात किती अंतर आहे किंवा काय आतल्यात?
16 फुटाचं अंतर आहे. हो.
बाकी काय बैलगाडी मालकांना काय आव्हान करताल की
बैलगाडी मालकांना एवढंच आव्हान की सगळ्यांनी यावं, हेच आव्हान राहील.
मी मैदान आपलं एकदम चांगलं रीतसर होईल,
हा, याच्या आधीची पण या फाटीला जेवढी मैदानं झाली ती बघा, सगळी रीतसर मैदान आहे. असं नाही की बाबा ही गाडी इथनं पळली, ती गाडी तिथनं. आमच्या गावच्या गाड्या सगळ्या कडेने पळल्या.
एक आवड खेळ नाद.
हा हा, नाद. आणि महत्वाचं म्हणजे ह्या देवाला बरेचसे मानणारे आहेत, त्यामुळं ही म्हणजे शर्यत घेतलेली.
आणि हे पहिलंच पर्व आहे, इथून पुढे आता कंटिन्यू भरतच जाणार आहे.
मागील टांबेसारखंच हे मैदान बी होणार, जास्त गाड्या येणार. जर टांब्यात दोन मैदान झाली तर गाड्या भरपूर आल्या होत्या.
बक्षीस काय काय आता आपल्याला?
बक्षीस प्रथम बक्षीस 1 लाख आहे, द्वितीय 71, तिसरं 51, चौथं 31, पाचवं 21, 21, 11, 7, 7 आणि 5.
हा, आणि मैदानाला प्रवेश फी किती आहे?
प्रवेश फी 1000 रुपये आणि ढाली आहे त्या.
नोंदणी ऑनलाईन आहे का कसं?
नाही नाही, ऑफलाईन नोंदणी इथे मैदानात.
मैदानातच घेतली जाईल नोंदणी. आणि काय लोकांना आव्हान, किती वाजता मैदान चालू होईल?
सर्व लोकांनी लवकरात लवकर यावं आणि मैदानाला 9 वाजता सुरू करायचं आहे. दिवसासकट 5 वाजता फायनल घ्यायचा आहे.
मैदान ही एक नंबरच होणार आहे. आमच्या निमसोड गावातले बडे बाबा केसरी हे मैदान ह्या वर्षी पहिल्यांदाच भरवलेलं आहे. तर ती एक नंबर आणि चांगलं मैदान होणार आहे. तर सर्व गाडी मालकांनी ह्याला भरघोस प्रतिसाद द्यायचा आहे आणि चांगलं व म्हणजे चांगलंच मैदान होणार आहे.
काय ह्याच्यात चिटिंग नाही चालणार काय?
अजिबात नाही, पारदर्शक मैदान होईल.
दादा, या मैदानासाठी समालोचक किंवा झेंडा पंच कोण असणार आहे किंवा काय?
समालोचक सुनील मोरे, किरण भिसे आणि झेंडापंच सोमनाथ जगदाळे आणि धनावडे बापू.
भरपूर म्हणजे चांगले दोन्ही नामवंत, चारही लोक नामवंत आहेत.
हो हो.
मित्रांनो बघा, माणसं सगळी चांगली आहेत. ती बोलायला अनेक आपण मैदानात जात असतो, बाईटला जात असतो, अनेक जण बोलायसाठी पुढे पुढे येत असतात, परंतु ही सगळी लोक चांगली आहेत, पडद्यामागचे कलाकार आहेत, परंतु मैदान एकदम रितसर घेतात. पाठीमागचं बी निमसोडची मैदानं बरीच झालेली आहेत. त्या मैदानामध्ये चांगलं निकाल देण्याचं, पारदर्शक निकाल देण्याचं काम या निमसोड ग्रामस्थांनी केलेलं आहे. मित्रांनो, मैदान सर्वात महत्वाचं मैदान फक्त 8 दिवसावर येऊन पोहोचलेलं आहे. दिनांक 3/3/2024 रोजी हे भव्य आणि दिव्य ओपनचं बैलगाडी शर्यत मैदान भरणार आहे. सर्वांनी या मैदानाला उपस्थित राहा. मैदान रितसर होणार, ज्याचा बैल पळणार त्याचा 100% या मैदानात गुलालासाठी राहणार. पाठीमागचा इतिहास चांगला आहे आणि बडे बाबा, आणि सर्वात महत्वाचं तुम्ही फाट्या बघा, एकदम जबरदस्त फाटे आहेत. या 900 फुटाचा पल्ला आहे. आतल्या आत थोडीशी उराटी आहे, थोडासा चढ आहे, परंतु आतल्या आत 16 फुटाचा अंतर आहे आणि 900 फुटाचा पल्ला आहे. तुम्ही दोन्ही साईडला सुद्धा फाट्या बघू शकता. आपण तसं पाठीमागे सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून आपण फाट्या दाखवलेल्या आहेत. समोर थांबायला सुद्धा भरपूर जागा आहे, काही अडचणीचा विषय नाही. आणि फाट्या तुम्ही बघू शकताय, परत दोन्ही साईडच्या फाट्या बघू शकता, एकदम जबरदस्त आणि एक नावाजलेलं मैदान म्हटलं तरी चालेल.